मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे Kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी आगीत भस्मसात झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट देऊन पाहणी केली. शासनानं मनात आणलं तर दोन महिन्यात केशवराव भोसले नाट्यगृहासारखी नवीन वास्तू तयार होईल, असं मत जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं. आगीच्या प्रकरणात कुणीही राजकारण आणू नये, असंही त्यांनी नमूद केलं.
शांतता रॅलीच्या निमित्तानं मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील Kolhapur आत आले होते. रॅलीला सुरुवात करण्यापूर्वी जरांगे पाटील यांनी आगीत भस्मसात झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं पाटील यांनी सांगितलं. अशा घटनांमध्ये कुणीही राजकारण आणू नये असं सांगत त्यांनी आपण कुणावर आरोप करायला आलेलो नाही असं नमूद केलं. सरकारनं मनात आणलं तर दोन महिन्यात ही वास्तू पुन्हा उभी राहील असं मत जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं.
ते नुकसान पाहिले तुम्ही.
ते कसं कसं झालंय, काय झालंय अं, हे मात्र सरकारनं तर बघितलंच पाहिजे. आता हे तर मी तसं सांगू शकत नाही, हे सरकारकडेच बघू शकतंय अं, कसं जळीत झालंय, काय झालंय हे, कारण मी काय आरोप करायसाठी आलेलो नाही. आम्हाला फक्त अस्मिता आहे आणि हे पुरातन आणि हे जतन राहिलं पाहिजे, एवढीच अं, मात्र आमची भावना आहे.
जरांगे.
वर्ष कशाला पाहिजे? सरकारनं मनात घेतलं तर दोन महिन्यात करू शकतो. मनात घेतल्यावर काय होणार नाही. आमची अस्मिता असणारी, त्याला वर्ष कशाला लागतंय?
महाराष्ट्रातील गडकिल्ले म्हणजे पुरातन ठेवा आहे, तो नष्ट होता कामा नये. हा ठेवा जतन करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत असंही जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान जरांगे पाटील यांच्या सोबत जळालेल्या नाट्यगृहात जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी पोलिसांबरोबर हुज्जत घातली. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.